नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus YouTube चॅनलवर. आज आपण पोलीस भरतीकरिता अत्यंत महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 1, रॉकेट इंजिनचे कार्यतत्व कशावर आधारित आहे? उत्तर आहे न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम. प्रश्न क्रमांक 2, आपल्या शरीरात चरबी साठवणाऱ्या ऊती कोणत्या आहेत? उत्तर आहे मेदयुक्त ऊती. प्रश्न क्रमांक 3, धातू सदृश्य म्हणजे काय? उत्तर आहे धातू आणि अधातू यामध्ये मध्यवर्ती असलेले गुणधर्म दर्शवणाऱ्या मूलद्रव्यांना धातू सदृश्य असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 4, सिलिकॉनचा अणुअंक किती आहे? उत्तर आहे 14. सिलिकॉनचा अणुअंक 14 आहे. प्रश्न क्रमांक 5, सिलिकॉनचे नाव कोणत्या शास्त्रज्ञाने ठेवले? उत्तर आहे थॉमस थॉम्सन. प्रश्न क्रमांक 6, सिलिकॉनचे नाव थॉमस थॉम्सन यांनी कोणत्या वर्षी ठेवले होते? उत्तर आहे 1817 मध्ये. प्रश्न क्रमांक 7, ब्रोमिन या रासायनिक मूलद्रव्याचा अणुअंक किती आहे? 35. शिसे या रासायनिक मूलद्रव्याचा अणुअंक किती आहे? 82. सोने या रासायनिक मूलद्रव्याचा अणुअंक किती आहे? 79. प्रकाश तरंग कोणत्या प्रकारचे तरंग आहे? उत्तर आहे अवतरंग. प्रश्न क्रमांक 11, शाबास, तुमच्या संघाने आज सामना जिंकला या वाक्यातील कर्म ओळखा. सामना हे कर्म आहे. काय उत्तर? सामना. संयुक्त स्वर म्हणजे काय? दोन स्वर एकत्र येऊन निर्माण झालेले स्वर म्हणजे संयुक्त स्वर होय. विधानार्थी वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह येते? पूर्णविराम. कोणते येते? पूर्णविराम. देवालय हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? तर स्वरसंधी. जगन्नाथ शब्दाचा विग्रह कोणता आहे? जगत अधिक नाथ.
कळसुबाई हे सर्वात उंच शिखर आहे या वाक्यातील कळसुबाई या नामाचा प्रकार कोणता आहे? तर विशेष नाम. चांदणी या शब्दाचे अनेक वचन बदलून येणारे रूप कोणते आहे? तर चांदण्या. सत्य, असत्य व बुद्धीला स्मरून या शब्दासमूहासाठी एक शब्द सुचवा. सद्विवेक बुद्धी. सिंहाचे ओरडणे म्हणजे काय? गर्जना किंवा गुरगुरणे. विद्यार्थ्यांनो, हा पेपर 2 तासात सोडवा. विभक्तीचा प्रकार ओळखा. संबोधन. पुष्कळ लोक जे बोलतात ते खरे या अर्थाची म्हण ओळखा. पाचामुखी परमेश्वर. कावेरीला लाल फूल आवडते या वाक्यातील विशेषण कोणते? फूल. आईने बाळाला झोपवले या वाक्यातील झोपविले हे कोणत्या प्रकारचे क्रियापद आहे? प्रयोजक क्रियापद. गणेश शाळेत जात होता वाक्यात काळ ओळखा. गणेश शाळेत जात होता वाक्याचा काळ ओळखा. भूतकाळ. दिवाण ई अर्ज या विभाग प्रमुखास काय नाव होते? अरिश ई ममालिक. बलबन हे बलबनचे मूळ नाव कोणते होते? काय होते? उलुग खान. कुतुबुद्दीन ऐबकच्या दरबारातील हसन निजामी याने कोणते ग्रंथ लिहिले? लाल उल मशीर आणि तारीख ई मुबारक. शीख धर्माच्या कोणत्या ग्रंथात संत नामदेव यांचे 61 अभंग समाविष्ट केले आहे? गुरु ग्रंथ साहिब या ग्रंथात. मौर्याच्या राजधानीचे ठिकाण कोणते होते? पाटलीपुत्र. पहिली बौद्ध परिषद राजगृह, दुसरी बौद्ध परिषद कोणती होती? तर वैशाली. संस्कृत वाणी देवे केली अन प्राकृत काय चोरापासून आली, हे उद्गार कोणाचे? संत एकनाथ यांचे. मराठी असे आमुची मायबोली हे उद्गार कोणाचे? माधव जुलियन.
सतत महाराष्ट्र धर्म मर्ममनी वसो हे उद्गार कोणाचे? श्री कृ कोल्हटकर यांचे. माझी मराठी असे माय बोली हे उद्गार कोणाचे? गोविंद नंदापूरकर. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हे उद्गार कोणाचे? सुरेश भट यांचे. विभवांतर मोजण्यासाठी काय वापरतात? व्होल्टमीटर. बस अचानक थांबल्यावर चालत्या बसमधील प्रवासी पुढे ढकलले जातात हे कशामध्ये स्पष्ट केले आहे? न्यूटनच्या पहिल्या नियमामध्ये. न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम काय आहे? जर पदार्थ एका स्थितीमध्ये असेल किंवा एका सरळ रेषेत स्थिर गतीने फिरत असेल, जोपर्यंत त्याच्यावर बल कार्यान्वित होत नाही तोपर्यंत तो स्थिर राहील किंवा स्थिर गतीने सरळ रेषेत फिरत राहील. अन्ननलिकेतील अवयवाद्वारे स्त्रवित कोणता रस चरबीच्या पचनात महत्त्वपूर्ण भूमिका निभावतो? उत्तर आहे पित्तरस, स्वादुपिंड रस. अन्नपचन करण्यास मदत करण्यासाठी मानवी पोटात नैसर्गिकरित्या कोणते आम्ल तयार होते? हायड्रोक्लोरिक आम्ल. पानामध्ये हिरवे रंगद्रव्य कोणते असते? हरितद्रव्य. कोणता प्राणी त्वचेतून श्वास घेतो? गांडूळ. शरीरातील कोणते जीवनसत्व आहे रक्त गोठण्यास मोठी भूमिका बजावते? जीवनसत्व के. पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म केव्हा झाला? 14 नोव्हेंबर 1889 मध्ये. मराठा राजवटीतील सरदेशमुखी म्हणजे काय? तर महसुलावर आकारलेला कर. मुंबईमध्ये शारदा सदनची स्थापना कोणी केली? पंडिता रमाबाई यांनी केली. पंडिता रमाबाई यांनी मुंबईत शारदा सदनची स्थापना केव्हा केली? 11 मार्च 1889 रोजी. गांधी आयर्विन करार भारतातील कोणत्या चळवळीशी संबंधित होता? सविनय कायदेभंग. गांधी आयर्विन करारावर सह्या केव्हा करण्यात आल्या? 5 मार्च 1931 रोजी. दुहेरी शासन पद्धत कोणी सुरू केली? उत्तर आहे रॉबर्ट क्लाइव्ह. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा आणि अभ्यास करणाऱ्या मित्रांना शेअर करा.